Malvan पुतळा दुर्घटनेवरून महायुतीतल्या घटक पक्षानं आता वेगळी भूमिका घेतली असल्याचं पाहायला मिळतंय. पुतळा प्रकरणावरून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष नाराज असल्याची सूत्रांची माहिती आहे आणि या संदर्भात अजित पवारांनी लातूरमधल्या कार्यक्रमातून maharashtra तील जनतेची जाहीर माफीही मागितली आहे. त्यानंतर आता अजित पवार गट निषेध आंदोलन करणार आहे. ठाण्यामध्ये आज सकाळी 11 वाजता तलावपाळी इथल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर मूक आंदोलन करण्यात येणार आहे. तेव्हा एक प्रकारे हे माफीचं आंदोलन असणार आहे. अजित पवार पक्षाचं आज हे मूक आंदोलन आहे आणि एक प्रकारे माफी मागितली जाते. तर महायुतीतला हा खरं तर अजित पवारांचा गट मात्र वेगळी भूमिका त्यांनी मांडलेली दिसते. अजित पवार गटानं माफी मागितली आहे Malvan पुतळा दुर्घटनेबाबत. तर Malvan पुतळा दुर्घटनेबाबत महायुतीतल्या घटक पक्षानं वेगळी भूमिका घेतल्याचं पाहायला मिळते. पुतळा प्रकरणावरून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष नाराज असल्याची सूत्रांची माहिती आहे. आमचे प्रतिनिधी विशाल वैद्य यांच्याकडून आणखी तपशील जाणून घेऊया. विशाल, महायुतीतलाच हा खरं तर एक घटक पक्ष मात्र वेगळी भूमिका अजित पवार गटाची दिसतीये. माफीचं आंदोलन एक प्रकारे आज ठाण्यामध्ये केलं जाणार आहे, काय आणखी तपशील आहेत?
बरोबर आहे अनुपमा, दोन्ही जे पक्ष आहेत महायुतीतले त्यांच्यापेक्षा एक वेगळी भूमिका इथे अजित पवार गट जो आहे तो घेताना दिसतोय. आज राज्यभर जे आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे जे आहेत शहरामध्ये ठिकठिकाणी राज्यामध्ये त्या ठिकाणी अजित पवार गटाचे जे कार्यकर्ते आहेत ते मूक आंदोलन करणार आहेत आणि या घटनेचा जो आहे निषेध करणार आहेत. त्याचबरोबर यापुढे या घटना होऊ नयेत, अशा घटना घडू नयेत यासाठी उपाययोजना करण्याची सुद्धा मागणी करण्यात येणार आहे. याबाबतचं अधिकृत पत्र जे आहे ते राज्य प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी काल काढल्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये जे राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे कार्यकर्ते आहेत ते आज सकाळी 10 वाजल्यापासून हे आंदोलन करणार आहेत. त्यामुळे आणि कालच जे आहेत अजित पवार यांनी एका सभेमध्ये जाहीर माफी मागितली होती या घटनेवरून. त्याच्यामुळे एकूणच एक वेगळी भूमिका जी आहे अजित पवार गटानं या Malvan मधील घटनेनंतर घेतलेली आपल्याला पाहायला मिळते.
खरंय, पण अजित पवारांच्या या भूमिकेमुळे इतर दोन पक्षांवर काही दबाव येतोय का हेही बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. विशाल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.